नमस्कार महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया पाहूयासंघात काल हातगाव मध्ये भेटी दिल्या आणि आज सकाळपासून घरून हिमायतनगर साठीच निघालो परंतु रस्त्यात बऱ्याच ठिकाणी मंडळी गुच्छ घेऊन थांबले होते त्यांचं सुद्धा स्वागत घेतलं आणि आज परमेश्वराचं दर्शन घेऊन परमेश्वर ट्रस्टच्या वतीनं या ट्रस्टचे अध्यक्ष श्री श्रीमाळ यांनी हा सत्कार समारंभ घडून आणला आणि खर तर फार मोठी माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे की पाच वर्षाची संधी नसून पाच वर्षाची फार मोठी जबाबदारी आहे इथल्या सर्वच समाजाची गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी माझ्यावर दिलेली आहे मी प्रामाणिकपणे आपल्या सर्वांच्या समोर सांगू इच्छितो की पाच वर्ष जरी जास्त असले तरी त्याचबरोबर भाजपाचे नेते आशिष भाऊ सकवान यांनी लाडू पेढे वाटण्याचा सुद्धा कार्यक्रम इथं परमेश्वर याच्यात आयोजित केले आहे म्हणजे ज्यांच्या त्यांच्या पद्धतीनं जे कोणी समजा उपक्रम नवीन नवीन राबविण्याचं काम चालू आहे त्या उपक्रमापेक्षाही जी संधी मिळाली या संधीच निश्चितच जनतेसाठी सोनं करेल सर तुम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये एकतर्फी बहुमत मिळाला तरी विरोधी पक्ष म्हणतात की हा बहुमत जनतेने न दिलेला असून काहीतरी मध्ये घोटाळा करून केलेला आहे त्याबद्दल काय प्रतिक्रिया त्याबद्दल त्यांनीच सांगावं मी सहा महिन्यापूर्वीच लोकसभेच इलेक्शन लढवलं लो होतं तुम्हाला सुद्धा पत्रकार मंडळी न माहीत आहे लोकसभेला मी लोकसभा तर मग भारतासाठी एखादं स्टेट गेलो तरी चालेल परंतु लोकसभा ही देशासाठी खूप महत्वाची होती लोकसभेला मी कसा हरू शकलो सहा महिन्यापूर्वीच त्यावेळेस का, का बोलले नाही की युएम मध्ये गोळ आहे म्हणून माहितनगर मधून आपण मायनसच होतो ना तर एकंदरीत विपक्षाला काय म्हणणार तुम्ही निवडून आल्यानंतर आणि सरकार स्थापन झाल्यावर नंतर तुम्हाला काय मंत्रिपदाची काय अपेक्षा आहे नाही नाही मंत्रिपदाचा तर विषयच नाही कारण आपली पहिली ट्रम आहे आणि तुम्हालाही माहित आहे पहिल्या ट्रमच्या मंडळींना आशा सुद्धा करू नये जे कोणी मंत्री होतील त्यांना सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत आणि खर तर हे संधी आहे ही संधी संधीच सोनं केलं पाहिजे ते एकदा निवडून आल्याच्या नंतर कुठलाही लोकप्रतिनिधी असो कोण्या पार्टीचा असो त्यांनी जात धर्म वगैरे पार्ट्या हे सगळं विसरून आता खर तर जनतेची सेवा करण्याची गरज आहे आणि मी तेच सुद्धा आणि सर तुमचा जेव्हा प्रचार सुरू होता त्यावेळेस माननीय माननीयचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांनी बटोगे तो कटोगे असा नारा लावला होता तर या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला भरभरून मत दिलेलं आहे तरी तुम्ही हा मत तुम्हाला मतदान मुस्लिम समाजाने किंवा इतर समाजाने केलेला आहे असं तुम्हाला वाटते का मला सगळ्याच समाजाने मतदान केलेलं आहे आणि मी सगळ्या समाजासाठी काम करणार आहे बरोबर साहेब पण विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात मीगडी म्हणून यापुढे आपला काय शंभर टक्के मी गेल्या पंचवीस वर्षापासून हौरात्र हो लोकांच्या सेवेतच असतो आणि ती पद काय पाच वर्षाची आहेत पद येतात जातात परंतु जनतेची सेवा मी आज पद आल्यामुळे त्याच्यापेक्षा जास्त जे काही विकासाचे काम आहेत सेवा तर आमची चालूच असते पंचवीस वर्षापासून सेवा ज्या। आहेच परंतु जे विकास आहे इथला ज्यांनी कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नाही त्यांनी पद हे आयशारामासाठी वापरले हेच पद आम्ही जनतेच्या सेवेसाठी आणि विकास कामासाठी वेळ वापरू एवढंच या प्रसंगी सांगू एक प्रश्न आहे त्याच्यासाठी निश्चितच खूप मोठी कल्पना आहे आज तुमच्या पुढं नाही सांगणार परंतु त्याच्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदेच्या सर्कलनी आहे मग तालुक्याचे सगळे अधिकारी महावितरण चा असो त्याच्यानंतर आपल्या तालुक्याचे तहसीलदार ज्या ज्या समस्या आहेत लोकांच्या तिथल्या तिथं सर्कल मध्ये लोकांना तालुक्यावर यायची सुद्धा गरज पडणार नाही अशा पद्धतीने आम्ही नियोजन करणार आहे आपल्या शेतकऱ्यासाठी कर्जमाफी म्हणली आहे कर्जमाफीचा नाही कर्जमाफीच वचन नाम्यामध्ये दिलं आणि जे वचननाम्यामध्ये जेवढ्या जेवढ्या गोष्टी दिल्या हे महायुतीचं गव्हर्नमेंट पूर्ण करणार याच्यात कुठली शंका नाही याचिका केली होती न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ती चंद्रचूड साहेबांनी फेटाळून लावली ला ला ला। त्याबद्दल तुम्ही काय सांगणार यामुळे तुम्हाला असं वाटते का की लोकशाहीचं लोकशाही धडा मध्ये परिवर्तन होत आहे लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत राहते आकड्याला किंमत राहते तुम्हाला माहित असत मताला किंमत राहते जिकड जास्त बहुमत तिकडं त्यांच ते असते ब गट तयार करून पुष्कळ वेळ स्थापन जिल्हा परिषद मध्ये स्वतः स्थापन झालेली आहे साहेब दहा वर्षे म्हणजे यांच्या काळातच साहेब देशमुख साहेबांच्या काळात साठ विरुद्ध चार असे झाले होते आणि तेच प्रकार महाराष्ट्रात झाला त्याच्यामध्ये कुठली सगळ्यात जास्त आकड्याला किंमत राहते संख्याला किंमत राहते जिकड संख्या जास्त तिकडं नाही सर माझा प्रश्न असा होता की जो प्रश्न जो विपक्षाने याचिका कोर्टामध्ये जाहीर केली न्याय मिळवण्यासाठी ती याचिका सुप्रीम कोर्टाला घ्यायला आवश्यक आहे की नाही हा प्रश्न आहे न्याय मिळवण्यासाठी न्याय मिळू शकतो की नाही त्याच्याविषयी मला फारसा अभ्यास नाही अभ्यास करून तुम्हाला सांगतो लडक्या बहिणी केलं कालच आमची एकसष्ट सत्तावन्न आणि दुसरे चार एकसष्ट लोकांची मुंबईत बैठक झाली मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सोबत आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा सांगितलं साहेबांनी की लवकरच जे आता पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे दिले त्याच्यात पुन्हा सहाशे रुपयाची भर टाकू आणि पंधरा सहा एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीची आणि निरंतर तुम्हाला एक सांगा की केंद्रात ज्यांचं केंद्रा सरकार आहे केंद्रात सगळा पैसा असते ना राज्याला पण ज्यांचं केंद्रातच सरकार नाही त्यांचं सरकार येऊ नये की महाराष्ट्रातली जनता खूप हुशार आहे जनतेनं महाराष्ट्रातल्या लोकांनी जे मतदान केलं महायुतीला केंद्रात पाच वर्ष महायुतीचं भाजपचं गव्हर्नमेंट आहे त्याच्यामुळंच निश्चितच आपल्याला भर पडणार आहे जे की आता काल चौदाशे ब्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यासाठी दिले अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यासाठी आणि जर दुसरं गव्हर्नमेंट इथं असतं तर एवढे पैसे निश्चितच मिळाले नसते त्यांचा हक्क सुद्धा तेवढा राहिला नसता म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या काही महाराष्ट्राच्या समस्या आहे केंद्र सरकार महाराष्ट्राच्या खंबीरपणे पाठीमाग आहे आणि ज्या ज्या वेळेस आणि राज्यात एकाच सरकार असते त्यावेळेस निश्चितच जनतेचा सुद्धा फायदा होते स्टेटचा सुद्धा फायदा होते खूप काही काम हिमायतनगर शहरामध्ये केलाय आणि शाळेबद्दलचा एक प्रश्न आहे शिक्षणाबद्दल त्याबद्दल तुम्ही निश्चित कामे करायला आम्हाला अपेक्षा आहे त्याबद्दलची कोणती उपाय सुचवली का निश्चित नाही आता मी सगळ्या डिपार्टमेंटची बैठक लावणार आहे आणि त्या बैठकीमध्ये जे जे लोकांच्या समस्या आहेत त्यांचा मी पहिले आराखडा तयार करणार आहे आणि प्रायोरिटी कशाला द्यायची आपल्याला आपल्या पदरात काय पाडून घ्यायचं याच्यासाठी मी काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचे कोण आहे आता तुम्हाला माहिती आहे कालच मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जे वरची मंडळी ठरवेल तेच मुख्यमंत्री होणार नाही ते आपल्याला सगळ्यांना सहकार्य करायच लागणार आहे नाही नाही तसं मला तरी वाटतं कोणावर अन्याय होणार नाही आणि जर आलं तर जे काही तुमच्या कोणाच्या समस्या आहेत निश्चितच मी आ, मुख्यमंत्री कर मी जिल्हा मी जिल्हा परिषद होतो आणि सरपंच होतो एका पदाचा राजीनामा मी सुद्धा दिलेला आहे त्याच्यामुळं मग इकडचं पद असो का कुठलंही लाभाचं पद असो किंवा निवडून आलेलं पद सध्या तर काही नाही म्हणजे आणखी निर्णयच कुठला नाही कॅबिनेट नाही काही नाही हे लोक काही म्हणजे अपवाद करतो हिंदी मध्ये मला काही बोलायच नाही जनतेची पाच वर्ष करण्याची मला संधी मिळालेली आहे निश्चितच इथले जे काय प्रलंबित विषय आहेत मी पाच वर्ष म्हणजे प्रयत्न करणार माझ्याकडे कुठलं पद नसून सुद्धा एवढं विकासाचे काम केलेले आहेत तुम्हाला माहित विधानसभेमध्ये तीन वन उद्यान आणले चार हॉस्पिटल दोन ग्रामीण रुग्णालय दोन प्राथमिक आरोग्य के केंद्र विशेष बाब म्हणून आणले जवळजवळ हेमंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून पेनगंगा प्रोजेक्ट जवळजवळ सोळाशे कोटी रुपयाचा मार्गी लागला त्याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारे त्याच्यात आपल्या कोठातांड्याला एक ब्रिज असे सात नवीन मोठे पुल साडेतीनशे कोटी रुपयाचे आज इथं सहा कोटी रुपयाचा त्या वडगावला असे या इथं वाळकेवाडीला जाणारा तीन कोटी रुपयाचा सगळे काम तयार सुद्धा झाली काही ठिकाणी चालू आहेत म्हणजे जे कधीच नव्हते हो ज्यांनी कोणी विचार सुद्धा केले नाही असे काम आम्ही हाती घेतो प्रश्न तुमच्या मागे कुणाचा हात आहे असं तुम्हाला वाटत जनतेचा